गेल्या अनेक दिवसांपासून विसरवाडी परिसरातील बालअमराई शिवारात बिबट्याचा वावर सुरू असल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. रात्रीच्या वेळी तसेच सकाळी आणि संध्याकाळी रस्त्यावर दिसणाऱ्या बिबट्यांमुळे शेतकरी आणि ग्रामस्थांना शेती कामं आणि दैनंदिन प्रवास करताना मोठी भीती वाटत होती. या पार्श्वभूमीवर वन विभागानं परिसरात विशेष पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू केले. आज अखेर वन विभागाच्या या प्रयत्नांना यश आलं. नागरिकांच्या सहकार्यानं आणि वन अधिकाऱ्यांच्या दक्षतेनं बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यश आलं. यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. पकडलेला बिबट्या सुरक्षितपणे जंगलात हलवण्यात येणार असून ग्रामस्थांनी घाबरण्याचं कारण नाही. यापुढेही परिसरात वावर करणाऱ्या वन्य प्राण्यांवर बारकाईनं लक्ष ठेवलं जाईल, असं वन विभाग अधिकाऱ्यांकडून यावेळी सांगण्यात आलंय. तर गेल्या काही दिवसांपासून भीतीच्या छायेत जगणाऱ्या बालअमराई, नांगीपाडा, कन्हाळा या परिसरातील रहिवाशांना आता यामुळे दिलासा मिळालाय. Bureau report, Lumbini news, Dhule.